आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा त्या गर्दीत एवढं काय विशेष आहे अहो एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार म्हणूनच मी इथे आले आंदोलनातून दिशाभूल करण्याचा प्रयत्न गिरणा हाऊसिंग सोसायटीत कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही कोट्यवधी रुपयाची जागा पडून असल्याने सभासदांनी बँकेची रक्कम भरून ताबा घ्यावा डॉक्टर जयंत पवार गिरणा हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर जयंत पवार यांनी आंदोलनाबाबत स्पष्ट केले की काही सभासदांनी प्रशासनाची दिशाभूल करून बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय सोसायटीच्या कारभारात कोणताही गैरव्यवहार किंवा जमिनीच्या विक्रीचा प्रकार झालेला नाही बँकेचा भरणा पूर्ण करणाऱ्या सभासदांना हक्काचा ताबा दिला जाईल असे त्यांनी सांगितले

या नात्याने मी चेअरमन आहे आणि या सोसायटीचं नाव गिरणा साखर कारखाना साईट गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित ह्या पद्धतीने आहे या संस्थेने गिरणा कारखान्याच्या सभासदांना सभासद म्हणजे नोकर वर्गाला घरं बांधून द्यायचे म्हणून प्लॉट घेतले हे टी आर माझे वडील टी आर पवार चेअरमन होते कारखान्याचे त्याच्यानंतर त्यांनी सभा कामगारांना घरं मिळावीत म्हणून ते प्लॉट घेतले आणि महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशन नाशिक यांच्याकडनं लोन घेतलं त्याच्यावर ते बांधकाम सुरू केलं आणि बांधकाम सुरू झाल्यानंतर हे त्या बँकेचे हप्ते थकीत झाले बँकेचे हप्ते थकीत झाल्यानंतर यांनी कोणीच एकही पैसा बँकेला भरला नाही आजपर्यंत भरलेलं नाही गेल्या किती वर्ष झाले पंचवीस वर्षापासून एकही पैसा भरला नाही आता या सभासदांचं तथाकथित सभासदांचं म्हणणं आहे की आम्हाला आमचे प्लॉट द्या बिगर पैशांचे बँकेचा एक पैसा न भरता प्लॉट द्या आम्ही त्यांचे मालक आहोत मालक बँक आहे हे सभासद तथाकथित नाहीत आणि याच्यात काल मोर्चात फक्त दहा सभासद होते ही बाकी सगळी जनता गोळा केलेली होती वकील साहेब बोलत तुम्हाला काय पण नाही या संदर्भात आमची भूमिका अशी आहे की आम्ही यांना प्लॉट द्यायला जमिनी द्यायला तयार आहोत पण प्लॉट द्यायला त्यांनी बँकेचं एनओसी आणावं बँकेने एनओसी दिलं की आम्ही लगेच प्लॉट देऊ त्यांना आमचं काहीच म्हणणं नाहीये आणि मी माझ्या अधिकारात चेअरमन म्हणून त्यांना प्लॉट देऊ शकत नाही कारण त्याच्यावर बँकेचा बोजा आहे बँकेचा बोजा नसता तर गोष्ट वेगळी राहिली असती आणि बँकेचा बोजा असल्यामुळे मी काहीच करू माझे हातपाय बांधले गेलेत आणि हे धमकवतात खंडी मागतात आणि मोर्चे काढतात हे वे वेगळ्या वे सगळ्या प्रकारे करून राहिलेत माझ्या जवाखायात घुसतात पेशंट असतात त्या पेशंटच्या गर्दीत मला पेशंट पाहू देत नाहीत जागा, जागा, जागा विकली गेलेली नाही त्याचा पुरावा द्यावा हा त्याची त्यांची खरेदी खत आणून द्या थांबण्यासाठी खरेदी खत आणून खरेदी खत कोणालाही मिळतं खरेदी खत आणून ते जागाच आम्ही त्यांना सांगतो हे सगळं खोटं आमच्या बाबतीत हे चाललेलं आहे बदनामी चाललेली आहे ज्या लोकांनी ही मागणी केलेली आहे ना त्या लोकांनी सर्व कागदपत्र एक बघितलेली नाही आहेत आणि सर्व जी माहिती आहे ती ती कोणाला देत नाही खोटी माहिती सगळीकडे देत असतात खोटे आरोप करत असतात त्या सोसायटीवरती महाराष्ट्र कॉर्पोरेशन जी बँक आहे नाशिकची हिचं जे लोन आहे ते लोन गेल्या तीस वर्षापेक्षा जास्त काळापासून कुठल्याही सभासदाने भरलेलं नाहीये म्हणून बँकेने ती प्रॉपर्टी दरम्यानच्या काळात जप्त पण केली होती लिलाव पण केला होता तिचा ती थी लिलावातून मोकळी करण्यासाठी तत्कालीन जे चेअरमन होते टी आर पवार यांनी वरिष्ठ कोर्टामध्ये दाद मागून आणि ते त्यावेळेस त्याला स्थगिती मिळवली स्थगिती देत असताना कोर्टाने त्यावेळेस सांगितलं की जे तुमच्याकडे थकीत रक्कम आहे त्याच्यातल्या काही रक्कमा तुम्ही भरा असं असताना त्यावेळेस ते त्यांनी जनरल मिटिंग घेतली जनरल मिटिंगमध्ये सर्व सभासदांना आवाहन केलं की काही रक्कम भरा म्हणजे आपण ही प्रॉपर्टी लिलावातून वाचवू शकतो त्यावेळेस जे सभासद होते त्यापैकी कोणीही एक रुपया भरला नाही शेवटी मग त्यावेळेला असा त्या मिटिंगमध्ये ठराव करण्यात आला की नवीन सभासद करून घेण्यात यावे त्यांच्याकडनं पैसे घेऊन आणि बँकेचं थकीत जे कर्ज आहे ते रिपे करावं असा तो ठराव झाला त्या ठरावानुसार मग त्यावेळेस तत्कालीन चेअरमन यांनी ज्यां ज्या लोकांनी स्वेच्छेने राजीनामे दिले त्यांचे राजीनामे घेतले आणि त्यांच्या जागेवरती नवीन लोकांना सभासद करून घेतलं त्यांच्याकडून रकमा स्वीकारल्या आणि त्या बँकेला आजपर्यंत रिपे केलेल्या आहेत त्या उर्वरित रकमा ज्या आहेत ते अजूनही बँकेची थकबाकी अजूनही त्या प्रॉपर्टीवरती आहे प्रॉपर्टीवरती आजही लोन आहे ते लोन असल्यामुळे ते कोणाला अलॉट करताच येत नाहीये ज्यावेळेस बँक एनओसी देईल त्यावेळेस ते अलॉट करता येईल असा आरोप आहे की त्या बॉडीवर लोक बसवलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिन्यात कुठे घेतल्या जात नाही काही अजेंडा सुद्धा सभासदांना दिला जात नाही आणि दुसरा आरोप असा आहे की जे मैत झालेल्या सभासदांना सुद्धा वारस करून इथे घेतलं जात नाही मुळात ती सोसायटी अवसानात गेलेली होती हाऊसानात गेलेल्या सोसायटीचे काही कुठे मिटिंग वगैरे घेण्याचे अधिकार संचालक मंडळाला नसतात त्याच्यामुळे तिथं मिटिंग होण्याचा काही प्रश्नच येत नाही त्याच्यानंतर हल्ली उर्वरित गोष्ट जे सभासद म्हणून वारस म्हणून जे म्हणतायत की महे सभासदांचे वारस आम्हाला करून घेण्यात यावं त्यासाठी सर्वात आधी ती पूर्तता जी आहे की बँकेचं लोन ते भरून घेतल्याशिवाय सभासद पूर्ण होत नाही कारण महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीज ॲक्टमध्ये तशी स्पष्ट तरतूद आहे की जोपर्यंत तुम्ही त्या युनिटचे संपूर्ण पैसे भरत नाही तोपर्यंत तुम्ही सभासदच होत नाही त्या युनिटचे ज्यांनी ज्यांनी स पैसे भरले असतील त्यांना कायद्याने लगेच ताबडतोब वारस म्हणून सभासद करून घेता येईल त्याच्या काय सोसायटीचा लोन भरण्यासाठी जे पर्याय होते ते पर्याय त्यावेळेस जर केले असते कारण ही गोष्ट तीस वर्षापूर्वीची थकीत होण्याची त्यावेळेस त्या रक्कम अतिशय छोट्या होत्या त्यावेळेस जर कुठं कुठून तयारी करून जर दाखवलं असं प्रत्येकाने थोडे थोडे जरी पे केले असते तरी हा प्रकल्प पूर्ण झाला असता बँकेने उर्वरित रक्कम पण दिली असते कारण बँकेने काय केलं सुरुवातीचे दोन हप्ते दिले आणि त्याचं रिपे होत नव्हतं मग पुढचं लोन दिलंच नाही बँकेने त्यामुळे तो प्रकल्प अर्धवट राहिला आणि तो प्रकल्प पूर्ण करताना सर्व सभा सबाँदा, सभागृहांची जबाबदारी असते त्याच्यात योगदान देण्याची फक्त बँकेला आपण काय केलं की प्रॉपर्टीचा लिलाव करण्यापासून बँकेला स्थगिती मिळवली स्थगिती मिळवल्यानंतर कोर्टाने जे आदेश केले त्याप्रमाणे नवीन पैसे लोकांकडनं पैसे घेऊन आणि बँकेला द्यायचे आणि ते प्लॉट ते नवीन सभासदांना देऊन टाकायचे एवढंच काम करतोय आपण बाकी सोसायटी जुन्या सभासदांनी जे पैसे भरले आहेत ना त्यांनी उर्वरित रक्कम जर भरली तर त्यांना पण देण्याची दे, तयारी ना संस्थेची त्या जमिनीचे कुठलंही विक्री झालेली नाही प्लॉट जे विक्री झालेले आहेत ते नवीन सभासद जे कोणी असेल त्यांना ते त्यांनी पैसे भरले असेल त्यांना अलॉट केला येतील कारण ते बँकेच्या परवानगी करतायत